श्री गुरुचरित्र अध्याय 9. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी श्री गुरुचरित्र महात्म्य सांगत होते. ते ऐकून नामधारकाने त्यांना वंदन करून विचारले, महाराज, श्रीपाद येथे कुरवपुरात असताना पुढे काय झाले ती कथा मला सविस्तर सांगा. नामधारकाचा भक्तिभाव पाहून सिद्धमुनींनी श्री गुरुचरित्र सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, श्रीपाद यती कुरवपुरामध्ये असताना एक धोबी त्यांची मनोभावे सेवा करत असे. श्रीपाद यती नित्यनेमाने गंगेवर येत, स्नान करून संध्यावंदन करीत. त्यावेळी हा धोबी कपडे धुण्यासाठी नदीवर आलेला असे. कपडे धुवून झाली की तो श्रीपाद यतींना नमस्कार करीत असे. श्रीपाद यतींच्या त्रिकाल स्नान संध्येच्या वेळी त्या धोब्याचे नित्यनमन घडत असे. एक दिवस श्रीपाद श्रीवल्लभ नित्याप्रमाणे स्नान संध्येसाठी नदीवर आले. तेव्हा त्याने विचारले, अरे रजका, तू एवढे कष्ट का घेतोस? मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. आता तू सुखाने राज्य कर. श्रीपाद श्रीवल्लभ असे म्हणाले तेव्हा त्या धोब्याने आपल्या धोतराच्या पदराला शकूनगाठ मारली आणि तो म्हणाला, श्रीगुरु हेच साक्षात संकल्पाची मूर्ती आहेत. त्यानंतर त्याची मानसिक स्थिती पूर्णपणे बदलली. त्याने श्रीपाद यतींची अनन्यभावाने सेवा सुरू केली. तो नित्यनेमाने श्रीपादांच्या मठामध्ये येत असे. त्यांना लांबून वंदन करत असे. मठातील सगळी कामे तो अगदी मनापासून करीत. श्रीगुरूंची सेवा म्हणून भक्तिभावाने करीत असे. त्याचा हा नित्यक्रम कित्येक दिवस चालला होता. एकदा वसंत ऋतू आणि वैशाख महिना आला तेव्हा त्याने अभिनव दृश्य बघितले. एक म्लेच्छ राजा आपल्या स्त्रियासमवेत नौकामध्ये बसून जलविहार करीत होता. त्या राज्यस्त्रिया नटून थटून राजऐश्वर्यामध्ये जलविहार करीत होत्या. त्यांच्या नौका शृंगारलेल्या होत्या. नदीच्या तीरावर राजाचे अनेक सैनिक होते. शृंगारलेले हत्ती घोडे होते. दासदासी होत्या. ते सगळे ऐश्वर्य पाहून धोबी अगदी भारावून गेला. त्याच्या मनामध्ये आले, आपण जन्मामध्ये एकदाही असे ऐश्वर्य भोगले नाही. माझे जिने अगदी पशुसमान आहे. या राजाचे जीवन खरोखर धन्य आहे. केवढे याचे हे ऐश्वर्य, हा किती सुखात आहे, ह्याची पुण्याई केवढी असेल कोणास ठाऊक. याने कोणत्या देवाची आराधना केली असेल, त्या देवाच्या कृपेने सगळे याला वैभव मिळाले. मला मात्र जन्मभर काडीमात्र सुख नाही. हे माझे कर्म एखाद्या पशुप्रमाणेच आहे. त्या धोब्याच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण झाले. श्री गुरूंनी त्याच्या मनातील वासना ओळखली आणि त्यांनी त्याला विचारले, अरे तू कशासाठी चिंतन करत आहेस? तो म्हणाला, हा राजा हे ऐश्वर्य भोगतो आहे ते त्याने केलेल्या गुरुभक्तीचे फळ असेल ना? मी मात्र अशा वैभवाचा अनुभव घेतलेला नाही. पण आता मला काही या सुखभोगाची इच्छा नाही. तुमची चरणसेवाच मला बरी वाटते. पण आपण एकदा तरी असले ऐश्वर्य भोगावे असा माझ्या मनात विचार आला. त्यावर श्रीपाद यती त्याला म्हणाले, तुझ्या ठिकाणी असलेल्या या तमवृत्तीमुळे तुला राजवैभव भोगावेसे वाटले. आता प्रथम इंद्रिय शमन करावे, नाहीतर मन निर्मळ राहू शकत नाही. या वासना जन्मोजन्मी बाधक ठरतात. तेव्हा इंद्रिय आणि वासना शमविण्यासाठी तू म्लेच्छ कुळामध्ये जन्म घे आणि राज्याचा उपभोग घे. श्री गुरु श्रीपादांनी असे सांगितले असता तो रजक म्हणाला, कृपासागरा, माझी उपेक्षा करू नका. तुमचे चरण मला अंतरले तर मला पुनर्दर्शन द्यावे आणि तुमच्या कृपेने मला सर्व ज्ञान प्राप्त होते. श्री गुरु श्रीपाद त्याला म्हणाले, तू विदुर नगरीमध्ये जन्म घेशील, त्यावेळी मी तेथे येईल आणि तुझा अंतकाळ होईल, तेव्हा तुझी आणि माझी भेट होईल. तू चिंता करू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. काही कार्यासाठी मी त्यावेळी नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेईन. श्री गुरूंनी असे आश्वासन दिले तेव्हा त्या रजकाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. श्री गुरूंनी त्याला विचारले, तुला या जन्मी राज्यभोग घ्यायचा की पुढच्या जन्मी? श्री गुरु श्रीपादांनी असे विचारले असता तो रजक म्हणाला, आता माझे उतार वय झाले. लहानपणी किंवा तरुणपणी राजभोग घेणे योग्य ठरते. ठीक आहे, असे म्हणून श्रीपादांनी त्या रजकाला निरोप दिला. नंतर लवकरच रजकाला मृत्यू प्राप्त झाला. रजकाची इतकी कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, त्या कथा मी तुला नंतर सांगेन. सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरामध्ये राहिल्यापासून त्या स्थानाचे महात्म्य अधिकच वाढले. ते कुरवपूर भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. श्रीपाद श्रीवल्लभ काही दिवस त्या स्थानी राहिले आणि नंतर पुढील कार्यासाठी अवतार घ्यायच्या दृष्टीने अश्विन वद्य द्वादशी मघा नक्षत्र सिंह राशीमध्ये चंद्र असताना निजानंदी बसून गंगेमध्ये गुप्त झाले. ते लौकिक दृष्टीने अदृश्य झाले असले तरी ते सूक्ष्म देहाने त्याच ठिकाणी आहेत. ते स्थान सोडून गेलेले नाहीत. ते निर्गुण रूपामध्ये असल्याने कोणाला दिसत नाहीत, परंतु जे निर्मळ मनाचे भक्त असतात त्यांना ते दर्शन देतात. हे सत्य आहे. या भूमंडळावरती कुरवपूर हे अत्यंत प्रभावशाली अद्भुत असे तीर्थ आहे, कारण या ठिकाणी प्रत्यक्ष त्रिमूर्ती दत्तात्रेयांचे निवासस्थान आहे, वास्तव्य आहे. श्रोते हो, अशा प्रकारे 9वा अध्याय येथे समाप्त होत आहे. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.